जय महाराष्ट्र मित्रांनो, train lovers I M YouTube चॅनलवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण मुंबईवरून धाराशिवला म्हणजेच Osmanabadला जाणाऱ्या सर्व रेल्वे गाड्यांची माहिती जाणून घेणार आहोत. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी एक विनंती आहे, ज्याने अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब नाही केलं आहे त्याने कृपया चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनसुद्धा नक्की प्रेस करा, जेणेकरून माझे व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. आणि मित्रांनो, व्हिडिओला लाईक करण्यासोबत व्हिडिओला शेअर पण करा. तुमच्या लाईक करण्याने, तुमच्या व्हिडिओला शेअर करण्याने आणखी नवनवीन व्हिडिओ बनवण्यास मोटिवेशन मिळते. मित्रांनो, Mumbai ते धाराशिव म्हणजेच Osmanabad हे चारशे तीस किलोमीटरचे अंतर आहे. मुंबईवरून धाराशिवला एकूण चार रेल्वे जातात. यामध्ये दोन मेल एक्सप्रेस तर दोन सुपरफास्ट एक्सप्रेस गाड्यांचा समावेश आहे. मित्रांनो, Mumbai धाराशिव दरम्यान तिकीट दर अशा प्रकारे आहेत. मेल एक्सप्रेससाठी स्लीपरला दोनशे चाळीस रुपये, थर्ड ए सीसाठी सहाशे पंचेचाळीस रुपये, सेकंड ए सीसाठी नऊशे पंधरा रुपये तर फर्स्ट ए सीसाठी पंधराशे पंचवीस रुपये तिकीट दर आहे. तर Mumbai ते धाराशिव सुपरफास्ट एक्सप्रेसला स्लीपरसाठी तीनशे पाच रुपये, थर्ड ए सीसाठी सातशे नव्वद रुपये, सेकंड ए सीसाठी अकराशे रुपये तर फर्स्ट ए सीसाठी अठराशे चाळीस रुपये तिकीट दर आहे. आता मित्रांनो, आपण मुंबईवरून धाराशिवला जाणाऱ्या सर्व रेल्वे गाड्यांची माहिती जाणून घेऊया. गाडी नंबर झिरो चौदा छत्तीस Mumbai Lokmanya Tilak terminus Solapur special fare special ही गाडी लोकमान्य टिळक टर्मिनस मुंबईवरून दुपारी बारा वाजून पन्नास मिनिटांनी सुटते, तर धाराशिवला ही गाडी रात्री नऊ वाजून पंचवीस मिनिटांनी पोहोचते. Mumbai ते धाराशिव हे चारशे सव्वीस किलोमीटरचे अंतर ही गाडी आठ तास पस्तीस मिनिटांमध्ये आठ हॉल्ट घेत पूर्ण करते. गाडी नंबर सतरा सहाशे तेरा पनवेल हुजूरसाहेब नांदेड एक्सप्रेस ही गाडी दररोज संध्याकाळी चार वाजता पनवेल जंक्शनवरून सुटते, तर धाराशिवला ही गाडी रात्री बारा वाजून सतरा मिनिटांनी पोहोचते. पनवेल जंक्शन ते धाराशिव हे तीनशे शहात्तर किलोमीटरचे अंतर ही गाडी आठ तास सतरा मिनिटांमध्ये आठ हॉल्ट घेत पूर्ण करते. गाडी नंबर बावीस एकशे सात Chhatrapati Shivaji Maharaj terminus Mumbai Latur superfast express ही गाडी प्रत्येक रविवारी, सोमवारी, मंगळवारी आणि गुरुवारी म्हणजेच आठवड्यातून चार दिवस छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसवरून रात्री नऊ वाजता सुटते, तर धाराशिवला ही गाडी पहाटे चार वाजून सदतीस मिनिटांनी पोहोचते. Mumbai ते धाराशिव हे चारशे शेहेचाळीस किलोमीटरचे अंतर ही गाडी सात तास सदतीस मिनिटांमध्ये आठ हॉल्ट घेत पूर्ण करते. गाडी नंबर बावीस एकशे त्रेचाळीस Chhatrapati Shivaji Maharaj terminus Mumbai Bidar superfast express ही गाडी प्रत्येक बुधवारी, शुक्रवारी आणि शनिवारी आठवड्यातून तीन दिवस छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसवरून रात्री नऊ वाजता सोडते, तर धाराशिवला ही गाडी पहाटे चार वाजून सदतीस मिनिटांनी पोहोचते. Mumbai ते धाराशिव हे चारशे अठ्ठेचाळीस किलोमीटरचे अंतर ही गाडी सात तास सदतीस मिनिटांमध्ये नऊ हॉल्ट घेत पूर्ण करते.
मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण मुंबईवरून धाराशिवला म्हणजेच Osmanabadला जाणाऱ्या सर्व रेल्वे गाड्यांची माहिती जाणून घेतली. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. जर आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आपण पुन्हा भेटू एका अशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.